आढावा बैठक होती त्याच्यात सत्तावीस जाऊजले चारशे नव्याण्णव नव कामगार यांना नियुक्तीपत्र द्यायचा विषय आलेले गणपती आप्पा आलेला नवरात्रोत्सव आलेले सण या सणांच्या संदर्भात रस्त्यावर पडलेले खड्डे पाण्याचा विषय अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली आणि त्या आढावा बैठकीसाठी सकारात्मक अशी चर्चा होऊन ताबडतोब ही कामं केली जातील त्याचप्रमाणे खरं तर चारशे नव्याण्णव कामगारांचा अतिशय आनंदाचा विषय आज की चारशे नव्याण्णव कामगारांना या पंधरा ऑगस्टला नियुक्तीपत्र देण्याचं आयुक्त साहेबांनी मान्यता दिलेली आहे त्यामुळे मी आयुक्त साहेबांचं मनापासून अभिनंदन आभार आज त्याही संदर्भात बैठक झाली की जे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रस्त्यांवर जे खड्डे पडलेले आहेत आलेले गणपती बाप्पा आहेत नवरात्रोत्सव आहे सण आहेत आणि या सणासुदीला कुठल्याही नागरिकाला त्रास होता का माने त्यामुळे खड्डे ताबडतोब बजवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि ताबडतोब त्याचीही अंमलबजावणी साहेबांनी केली त्याच्यामुळे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो सार्वजनिक मंडळाला पंधरा हजार रुपये दंड एका खड्ड्याला असं काहीतरी काढला होता तेही चर्चा झालेली आहे की कुठल्याही मंडळाला कुठल्या प्रकारचा दंड आखण्यात येऊ नये आणि मंडप तर समजा मो फ्रीमध्येच आहे पण ज्या जा कमानीला चार्ज घेत होते जे मंडळाचे कमान आहेत त्यांनाही चार्ज घेऊ नये अशी आम्ही मागणी केली त्यालाही सकारात्मक असं साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल काय सकारात्मक चर्चा झालेली नाही ना होईल आता आत्ताच आय असेल ई वाढ असेल प भाग असेल जी प्रभाग असतील या प्रभागात आता यंत्रणा चालू झालेली आहेत आणि लवकर लवकर साफसफाई होऊन जाईल त्याच्यात कुठेही दुजावा होणार नाही चांगल्या प्रकारे तुम्हाला चित्र दिसेल पासष्ट इमारतीची याचिका करते आता जी स्टीडी आहे ती दोन वर्ष बंद आहे तर त्याबाबत आपण काय पाठपुरावा केला आहे नक्की आपण पाठपुरावा करू आणि ताबडतोब अग्निशामक दलाचं कसं सुविधा प्राप्त होतील यासाठी आपण प्रयत्न करू गावाचा जो कचरा संकलन